शेतकरी मंडळी नमस्कार. आपण आलेलो होतो पिसवरे या गावात, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे सफरचंदाच्या बागेत त्यांची माहिती घेण्यासाठी आलेलो होतो. आल्यानंतर आपण पाहिलं की त्यांनी बाजूला देखील एक छान प्रयोग केलेला आहे की जो की आपल्यापर्यंत तो पोहोचावा असं वाटलं म्हणून आपण एक दुसरा व्हिडिओ त्यांच्याबरोबर बनवत आहोत. त्यांची एक सीताफळाची बाग आहे आणि सीताफळाच्या बागेमध्ये त्यांनी या अशा पद्धतीने ड्रॅगनचा एक नवीन प्रयोग केलेला आहे.
रेड जम्बोमधली व्हरायटी आहे. याचं साधारण फळ 400 ग्रॅमपासून ते 1 किलो प्लस आपल्याला सापडतं. आता 3 वर्षाचा बाग आहे हा.
3 वर्षाचं. याचं रोप वगैरे कुठून आणलेली होती?
रोप सांगोल्यावरून आणली होती, अनिल साळुंके म्हणून आहेत त्यांच्याकडून. तर त्यानंतर एक वर्षात तर चालू झाले. सीताफळ साधारणतः 460 आहे आणि त्या ड्रॅगनचे 500 पोल आहेत, म्हणजे 2000 पनीर एका पोलला 4 रोपला लागतात. साधारण 500-600 रुपये एका पोलला.
म्हणजे रोपांचं.
हा, रोपांसहित ड्रीपसहित खर्च येतो.
अच्छा.
एकराला किमान 4 ते 5 लाखाच्या आसपास खर्च येतो एक एकराला. सुरुवातीला आम्ही 7 महिन्यात फळ आणलं होतं याला, पण दुसऱ्या वर्षी सरासरी चालू झालं तर दुसऱ्याच वर्षी मला पूर्णपणे ह्याचा म्हणजे हे झालं, जेवढं भांडवल गुंतवलेलं सगळं निघलं आणि तिसऱ्या वर्षी 7 ते 8 लाख रुपयाच्या पुढं उत्पन्न चालू झालं. मागणी राहणार ना. आता इंडियात जवळपास 80 ते 90% इम्पोर्ट होते. हा विचार करायची गोष्ट आहे.
बरोबर.
म्हणजे इंडियात जास्त नाहीच, आपलं भारत देशच बाहेर ना आयात करतो.
बरोबर.
आणि साधारणतः सगळ्यात कमी बाजार 80 रुपये आणि जास्तीत जास्त 200-250 रुपयापर्यंत मिळालेला आहे आतापर्यंत.
याचं मार्केट आता मार्केटिंग कुठं केलं तुम्ही?
पुणे गुलटेकडी. हा, सगळा माल मॉलला जातो.
गुलटेकडी पुण्याला. आपल्या घरी पाहिलं की याची नर्सरी देखील आपण तयार केलेली आहे.
हो.
तर ह्याच्या तुम्ही जर काही शेतकरी तुमच्याकडे आले तर किती रुपयाला रोप तुम्ही याच्यामधून देऊ शकता?
साधारणतः आता सुरुवातीला मी 40ला आणलेलं, तर आता 30 रुपयापर्यंत आसपास देऊ शकतो.
आणि याच्यामधून म्हणजे सरकारी अनुदान वगैरे काही याला मिळू शकतं का?
हो, हेक्टरला 2,70,000 रुपये अनुदान आहे.
अच्छा, एक एक अनुदान.
एका हेक्टरला 2,70,000 रुपये अनुदान. आणि त्यातनं पण वेगवेगळ्या योजना आहेत, त्या पण आपण घेऊ शकतो. सीजन साधारणतः मेच्या दरम्यान आपण जर पाणी सोडलं तर जूनच्या सुरुवातीला कळी लागते. पण आता जर आपण जास्त जपलेली आहे तर आपल्याला 15-20 दिवस आधीच फ्लॉवरिंग झालेलं आहे आणि दीपावलीपर्यंत, दिवाळीनंतर किंवा दिवाळीच्या नंतर 1 महिन्यापर्यंत लॉट निघतात.
फ्लॉवरिंग होय.
तर साधारण 5-6 लॉट निघतात एका सीजनमध्ये. तर एक 8-10 लाख रुपये एकरात सहज मिळू शकतात. हा, प्लस पण कमी नाही.
एक एकरी.
मुळातच हे कॅक्टस आहे, म्हणजे तुमचं थोडक्यात निवडुंग वाळवंटात येणार, त्याचं हायब्रिड जाते.
बरं.
तर आठवड्यातनं किती कडक उन्हाळा असला, अगदी तुमचं 45-48 डिग्री टेम्परेचर असलं तरी पण आठवड्यातनं तुम्ही 2 तास पाणी दिलं तरी भरपूर आहे. आठवड्यातनं 2 तास किंवा 2-2 तास 2 वेळा दिला आठवड्यातनं तरी भरपूर आहे.
आठवड्याला 2 तास. पण पाणी जर जास्त वापरलं तर जास्त उत्पन्न.
सनबर्निंग होतं.
सनबर्निंग होत.
जास्त पाणी चालत नाही. जास्त पाणी उन्हाळ्यात दिलं तर सनबर्निंग होतं. म्हणजे हे जे आहे ना ते पूर्णपणे फांदीच सडते, पाणी तयार होतं आणि कट करून फेकून द्यायला लागतं किंवा मग पूर्णपणे झाड पण खराब होऊ शकतं.
अच्छा. म्हणजे जेवढं कमी पाणी असेल त्या कमी पाण्यात चांगलं येतं.
हा, कमी पाण्याचं पीक, कमी पाण्याचं पीक थोडक्यात.
तर आपण आता हे सीताफळाचं पण आपण सीताफळाचं देखील सांगितलं होतं की तुम्ही वर्षातून 3 वेळा त्याचा माल तोडलेला आहे.
हो
आम्हाला त्याच्याविषयी देखील थोडीशी माहिती द्या. तर आपण या सीताफळाविषयी देखील सांगितलं की तुम्ही वर्षातून 3 वेळा याचं उत्पन्न घेतलं.
हो.
नक्की काय नियोजन केलं आणि कशा पद्धतीने घेतलं आणि किती उत्पन्न तुम्हाला याच्यामध्ये मिळालं?
साधारणतः मागच्या जूनला म्हणजे हा बाग चालू झाला होता, तर जूनचं पूर्ण ऑगस्टपर्यंत पूर्ण एक पहिलं पीक सीताफळाचं निघलं. ऑगस्टमध्ये आम्ही नॉर्मल छाटणी केली, तर त्यावेळेस पण फ्लॉवरिंग झालं. तर मुळातच ह्याला खत भरपूर होतं, म्हणजे बेसल डोस, तुमचे जे मायक्रोन्युट्रिएंट आहेत किंवा मग जे आपण ह्याच्यातनं सोडतो ड्रीपमधनं, ते बाकीचे सगळे डोस चालू होते. खत भरपूर होतं, ॲटोमॅटिक फ्लॉवरिंग झालं ऑगस्टमध्ये. ऑगस्टच्या नंतर सप्टेंबरमध्ये, जानेवारीपर्यंत परत चालू राहिलं. 1-1.5 महिना बंद होऊन परत जानेवारीपर्यंत सीताफळ चालू राहिलं. त्यावेळेस संपून पण 70-80 हजार उत्पन्न काढून दिलं. आधीचं 2.5-3 लाख रुपये होऊन गेलं. आणि त्यानंतर परत आता महाशिवरात्रीला पाणी सोडलेलं, तर तुम्ही बघताय सेटिंग याची इतकी आहे, मुळातच खत असल्यामुळं. जर मार्केटमध्ये जर आवक जर कमी राहिली सुरुवातीला, याला 100 ते 150 रुपये किलो साधारण 2,000 ते 2,500 रुपये कॅरेटला भाव मिळू शकतो. हे फळ असे आहे, तुम्ही बांधाला लावा, तुमचं चारीच झाड उगू द्या, त्याला फळं दरवर्षी येतात. आता मुद्दा काय झालेला आहे की जो तुम्ही औषधं वापरता, जे केमिकलचा बडीमार करता, ते ना लोकांची मानसिकता जे औषधवाल्यांनी बदललेली आहे असं माझं म्हणणं आहे. काय
बेसल डोसमध्ये काय भरलं आपण?
बेसल डोसमध्ये सॉईल चार्जर आहे 5 किलो पर झाडाला. त्याच्यानंतर ते त्यांच्यात थोडंसं वैदिक म्हणून आहे ते पण वापरलेलं आहे. आणि जे लिक्विडचे डोस आहेत ना ते कंटिन्यू असतात. आणि मुळात खादगी आहे ना, एका झाडाला किमान 30-40 किलोच्या पुढं खादगी आहे, शेणखत किंवा लेंडीखत.
शेणखत लेंडीखत मिक्स भरले.
हा, मिक्स मिक्स.
म्हणजे तुम्ही खतांचा चांगला वापर केलेला आहे, केमिकलचा कमीत कमी वापर केलेला आहे.
हो, खत आणि पाणी.
फवारणीसाठी कुठलं केमिकल वगैरे वापरता का किंवा कुठलं दुसरं काही खत वापरता का?
आतापर्यंत ह्याला फक्त आता थोडीशी बुरशी दिसली होती तर टाटाचं अपलोड वापरलं. ह्याच्या व्यतिरिक्त ह्याला मी केमिकल काहीच केलेलं नाही. फक्त एक वरची फवारणी हे ह्याची दिली बुरशीची.
तर आपण पाहत असाल की विश्वनाथ कोलते यांनी कशा पद्धतीने सीताफळाच्या बागेचं नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आंतरपीकमधून ड्रॅगनमधूनही ते चांगलं उत्पादन घेत आहेत आणि सीताफळामधून पण त्यांनी आतापर्यंत मागच्या जूनपासून आतापर्यंत 2 तोडे केलेले आहेत आणि तिसरं सेटिंग याला लागलेलं आहे.
तर आपण देखील याच्यामध्ये शेतीमध्ये काही नवीन प्रयोग अशा पद्धतीने करू शकता. शेतकऱ्यांनी फोन केले तर तुम्हाला
चालतील ना, काय अडचण नाही. भरपूर लोक व्हिजिट देऊन जातात.
हां, हां.
कोणाला वाटलं तर त्यांना माहिती सांगायची, कोण जर बोललं तर ऐकायचं, आपलं चालत राहायचं.
बरोबर. तर आपण देखील आपल्या काही शंका असतील तर खाली जो स्क्रीनवरती यांचा नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉल करू शकता तुम्ही. काय तुमच्या काही अडचणी असतील तर विचारू शकता. आणि यांच्याकडं ड्रॅगनची देखील रोपं आहेत, अगदी योग्य रेटमध्ये तुम्हाला ते देतील असा त्यांचा दावा आहे. आणि त्यांची शेती देखील तुम्ही पाहू शकता. अशा युवा शेतकऱ्यांकडे पाहून वाटतं की आपलं जे शेतीचं भविष्य आहे ते नक्कीच उज्ज्वल हातामध्ये आहे. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जेवढं लाईक करताल, जेवढे सबस्क्राईब करताल तेवढा आमचा देखील उत्साह वाढत राहील आणि अशा शेतकऱ्यांच्या यशोगाथा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहू. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.